नमस्कार मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज गुढीपाडवा, त्यानिमित्तानं तुमच्यासाठी एक खास ऑफर, चांगला प्लॉट पंढरपूर शहरालगत घेऊन येतो आहे. हाच तो प्लॉट आहे जो टोटल प्रोजेक्ट जो आहे तो वीस एकरातला प्रोजेक्ट आहे मित्रांनो. आणि हे आत्ता त्याचं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. हे तुम्ही बघताय, पंढरपूर शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावरती हा वीस एकराचा प्रोजेक्ट डेव्हलप होतोय आणि अतिशय स्वस्तातला प्रोजेक्ट आहे. आत्तापर्यंत मी न पाहिलेला प्रोजेक्ट आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्याचा लाभ घ्या आणि ह्याची बेस्ट ऑफर आहे मित्रांनो. कमीत कमी साडेतीन लाखापासून, तीन लाखापासून, अडीच लाखापासून प्लॉटची किंमत आहे. आणि नक्की तुम्ही हा बघताय तर पंढरपूर शहर इथून अगदी काशीगाव लगत जे पंढरपूर शहराला चिटकून असलेलं एक गाव आहे पण काशीगाव नावाचं, त्याच्याही अलीकडे जवळपास जवळ पंढरपूर शहरापासून एक ते दीड किलोमीटर, खूप खूप झालं तर दोन किलोमीटर अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. आत्ता काम चालू आहे. इथे शेजारी स्कूल्स आहेत, लहान मुलांची स्कूल्स आहेत, ही लोकवस्ती आहे, लोक राहतात. त्याच्यामुळं नक्कीच हा इन्व्हेस्टमेंटसाठी तर खूप चांगला ऑप्शन आहेच आहे. त्याचबरोबर राहण्यासाठी, घर बांधण्यासाठी, रोहाऊस करण्यासाठी नक्कीच चांगला ऑप्शन आहे. मालकाची ऑफर आहे कमीत कमी अडीच लाख, तीन लाख, साडेतीन लाख रुपये गुंठा याप्रमाणे हा प्लॉट उपलब्ध आहे. सर्व प्लॉट पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम या दिशेचे आहेत. दिशाही खूप छान आहेत. तर आत्ता आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं ही ऑफर ठेवलेली आहे आणि ह्या ऑफरमध्ये सुद्धा काही बक्षिसीसुद्धा ठेवलेली आहेत. त्यासाठी स्क्रीनवरती माझा नंबर दिसतोय, त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. त्या ऑफरची, त्या बक्षिसांची सविस्तर माहिती आपण तुम्हाला देऊ. सो धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट ऑफरमध्ये. सो धन्यवाद.